Hello everyone, welcome to my channel. तर आज आपण मराठी या विषयाचे पुन्हा एकदा पाठटाचन पाहणार आहोत. तर आजचा आपला पाठ आहे म्हणजे घटक आहे आदर्शवादी मुळगावकर. विषय आहे मराठी, इयत्ता आहे नववी आणि घटक आहे आदर्शवादी मुळगावकर. तर नेहमीप्रमाणेच पाठटाचन कशाप्रकारे लिहावे किंवा राईट डाऊन करावे हे मी तुम्हाला यातून स्पष्ट करणार आहे. तर नेहमीप्रमाणे फर्स्ट पेजवर तीन कॉलम राईट डाऊन करायचे आहेत. फर्स्ट आहे आशय विश्लेषण म्हणजे कंटेंट, सेकंड कॉलम आहे उद्दिष्टे व स्पष्टीकरण म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आणि स्पेसिफिकेशन, थर्ड कॉलम आहे अध्यापन व साहित्य मीन्स टीचिंग एड्स. तर फर्स्ट कॉलममध्ये नेहमीप्रमाणे तुम्ही जो काही पाठाचा आशय शिकवणार आहात, कंटेंट शिकवणार आहात, त्यातील विशेष अशी पाठातील माहिती शिकवणार आहात, ती पूर्ण माहिती तुम्ही सविस्तरपणे पहिल्या पा पे कॉलममध्ये राईट डाऊन करायची आहे. म्हणजे आदर्शवादी मुळगावकर या पाठातील जी काही तुम्ही माहिती आशय शिकवणार आहात तुम्ही फर्स्ट कॉलममध्ये राईट डाऊन करायचा आहे. त्यानंतरचा कॉलम आहे ज्ञा उद्दिष्टे व स्पष्टीकरण. यामध्ये ज्ञान व आकलन फर्स्ट पॉईंट आहे. तर विद्यार्थ्यांना मुळगावकरांच्या ध्येय व कार्यक्षमतेविषयी माहिती समजून घेण्यास मदत करणे, त्यालाच अनुसरून स्पष्टीकरण आहे विद्यार्थी मुळगावकरांच्या कार्याविषयी माहिती सांगतो. त्यानंतरचा पॉईंट आहे उपयोजन. विद्यार्थी सुमंत मुळगावकर यांच्या कारकिर्दीविषयी माहिती जमा करतो, कारकिर्दीविषयी माहिती जमा करतो. आणि त्यानंतरचा पॉईंट आहे अभिरुची. विद्यार्थी मुळगावकरांच्या सामाजिक कार्याविषयी माहिती मिळवतो. अशा प्रकारचे पॉईंट सेकंड कॉलम म्हणजे उद्दिष्टे व स्पष्टीकरण या कॉलममध्ये येणार आहेत. मग या कॉलममध्ये तुम्ही काय काय लिहिणार आहात मी परत रिवाईज करते. ज्ञान व आकलन, ज्ञान व आकलनाला अनुसरूनच स्पष्टीकरण, स्पष्टीकरण झाल्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे उपयोजन आणि त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे अभिरुची. अशा प्रकारचे पॉईंट सेकंड कॉलममध्ये सविस्तरपणे राईट डाऊन करायचे आहे. म्हणजे फर्स्ट कॉलममध्ये आशय विश्लेषणामध्ये आशय, नेक्स्ट कॉलममध्ये ज्ञान व आकलन व त्याच्या खालील जे काही पॉईंट्स आहेत ते. त्यानंतरचा कॉलम आहे अध्यापन व साहित्य टीचिंग एड्स. तर या पाठाला अनुसरून मुळगावकरांच्या सामाजिक कार्याविषयीचा जो काही तुम्ही तक्ता बनवणार आहात तो तुम्ही तुम्ही विद्यार्थ्यांना दाखवू शकता. त्यामुळे अध्यापन साहित्यामध्ये म्हणजे टीचिंग एड्समध्ये तुम्ही मुळगावकरांच्या सामाजिक कार्याविषयीचा तक्ता लिहू शकता. शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती असे जे दोन पॉईंट आहेत, दोन कॉलम आहेत ते नेक्स्ट पेजवर येणार आहेत. यामध्ये शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती. यामध्ये शिक्षक कृतीमध्ये तुम्ही शिक्षकांची जी काही कृती आहे ती राईट डाऊन करायची आहे आणि विद्यार्थी कृतीमध्ये विद्यार्थ्यांची कृती राईट डाऊन करायची आहे. तर फर्स्ट पॉईंट आहे शिक्षक कृतीमधला प्रस्तावना. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानावर प्रश्न विचारून पाठाची प्रस्तावना करतात. यालाच अनुसरून विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकतात.
पूर्वज्ञानाला जे काही अनुसरून जे काही प्रश्न विचारणार आहात ते तुम्ही एक, दोन, तीन जे काही प्रश्न विचारणार आहात ते तुम्ही त्याच्याखाली राईट डाऊन करायचे आहे आणि त्यालाच अनुसरून विद्यार्थी कृतीमध्ये विद्यार्थी उत्तरे देतात असे राईट डाऊन करायचे आहे. त्यानंतर आहे हेतुकथन. तर हेतुकथन काय लिहिले आहे बघा. तर आज आपण मुळगावकरांच्या म्हणजे सुमंत मुळगावकर यांच्या कार्यक्षमतेविषयी व त्यांच्या सामाजिक व खाजगी कार्याविषयी माहिती आदर्शवादी मुळगावकर या पाठातून घेणार आहोत. मग यालाच अनुसरून हेतुकथनाचे विद्यार्थी श्रवण करतात, त्यामुळे विद्यार्थी कृतीमध्ये विद्यार्थी श्रवण करतात असे लिहायचे आहे. त्यानंतर आहे शिक्षक पाठाचे नाव फलकावर नोंदवतात, त्यालाच अनुसरून विद्यार्थी ते नाव वहीत नोंदवतात असे राईट डाऊन करायचे आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे विषय विवेचन. यामध्ये विद्यार्थी शिक्षक माहिती सांगतात, शिक्षक तक्ता दाखवतात व शिक्षक जीवन कार्याविषयी माहिती सांगतात असे राईट डाऊन करायचे आहे. म्हणजे तुम्ही सविस्तरपणे राईट डाऊन करायचे आहे की शिक्षक त्यांच्या मुळगावकरांच्या कारकिर्दीविषयी, कार्यक्षमतेविषयी माहिती सांगतात, मग विद्यार्थी श्रवण करतात, त्यांच्या कारकिर्दीविषयीचा जो काही तक्ता आहे तो दाखवतात किंवा त्यांच्या जीवना जीवन कार्याविषयी माहिती सांगतात व विद्यार्थी श्रवण करतात. अशा प्रकारचं विषय विवेचन जे काही तुम्ही स्पष्टीकरण पाठ शिकवताना विद्यार्थ्यांना देणार आहात त्या पाठाची जी काही माहिती तुम्ही सांगणार आहात ती सविस्तरपणे विषय विवेचन या पॉईंटमध्ये राईट डाऊन करायची आहे आणि त्यालाच अनुसरून विद्यार्थी कृतीमध्ये तुमचे जे काही पॉईंट्स आहेत ते हे करायचे आहेत, राईट डाऊन करायचे आहेत. त्यानंतर आहे समारोपण, मूल्यमापन आणि गृहपाठ. समारोपमध्ये तुम्ही पाठ कशाप्रकारे लिहित आहात, तुम्ही पाठ कशाप्रकारे शिकवला आहात आणि त्यानंतर तुम्ही त्याचे समारोपण करायचे आहे. तर समारोप करताना समारोप करताना तुम्ही असे सांगायचे आहे की आज आपण या पाठातून त्यां मुळगावकरांच्या सामाजिक कार्याविषयी माहिती घेतली आहे असे राईट डाऊन करायचे आहे. त्यानंतर आहे मूल्यमापन. मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्यांना पाठ कितपत समजला आहे यासाठी तुम्ही मूल्यमापनासाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी सोडवायला देऊ शकता. त्यानंतर आहे गृहपाठ. गृहपाठामध्ये पाठाला अनुसरून गृहपाठ द्यायचा आहे, तो विद्यार्थी वहीत नोंदवून घेतील. अशा प्रकारे प्रस्तावना, हेतुकथन, विषय विवेचन अशा प्रकारचे तीन पॉईंट या पाठामध्ये आहेत. त्यानंतरचे पॉईंट आहे समारोप, मूल्यमापन आणि गृहपाठ. अशा प्रकारचे पॉईंट तुम्ही या पाठातून म्हणजे शिक्षक कृतीमध्ये राईट डाऊन करू शकता आणि शिक्षक कृतीला अनुसरूनच विद्यार्थी कृतीमध्ये तुम्ही विद्यार्थी कृती लिहू शकता. शिक्षक कृतीला अनुसरूनच विद्यार्थी कृतीमध्ये विद्यार्थ्यांची कृती राईट डाऊन करायची आहे. अशा प्रकारे नेक्स्ट पेज राईट डाऊन करायचे आहे. तर फर्स्ट पेजवर नेहमीप्रमाणे आशय आश्ले आशय विश्लेषण, उद्दिष्टे व स्पष्टीकरण, अध्यापन व साहित्य आणि नेक्स्ट पेजवर शिक्षक कृती आणि टीचर ॲक्टिव्हिटी.